नमस्कार, मी गोकुळ कांबळे, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभाच्या निवडणुका आता पार पडलेल्या आहेत. येणाऱ्या का एक काही तासामध्ये निवडणुकीचा जो कल आहे हा हाती येणार आहे, निर्णय हाती येणार आहे. त्यामुळे आपण स्थानिक पत्रकारांच्या सोबत काही जाणका जाणकारी घेण्याचा प्रयत्न करूया, माहिती करून घेऊयात की नेमकी हवा जिल्ह्यामध्ये कोणाची होती. एकूण पाच मतदारसंघामध्ये नेमकं कोणाचं पडलं, कुठल्या बाजूने झुकेल, कोण कोणत्या मुद्द्यावरती या निवडणुकीमध्ये सहभागी झाले होते, कोण कोण उमेदवार होते, या संदर्भात आता आपण चर्चा करणार करणार आहोत. आणि आता माझ्यासोबत जे पत्रकार आहेत, ज्यांनी ग्राउंडवरती काम केलेलं आहे, माहिती घेतलेली आहे, असे जाणकार पत्रकार माझ्यासोबत. सर्वप्रथम आपण जाऊया जिल्हा प्रतिनिधी जे प्रहारचे मोहिते आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. साहेब, काय सांगाल, या जिल्ह्यामध्ये निवडणूक कशी होती आणि कुणाची हवा होती?
या विधानसभा निवडणुकीत हवा म्हटलं तर विकासाची लढाई ह्या निवडणुकीत खऱ्या अर्थाने झाली. या निवडणुकीत प्रचाराचे ठळक मुद्दे जे राहिले ते विकासावर भर देणारे राहिले. राज्यात आणि केंद्रात केंद्र सरकारच्या माध्यमातल्या विविध योजना आणि राज्य शासनाने खास करून जी लाडकी बहीण योजना राबवली तिचा प्रभाव या निवडणुकीवर मोठ्या प्रमाणावर दिसला. आणि रत्नागिरी जिल्ह्यात हवा म्हणाल तर महायुतीच्या बाजूने थोडीफार हवा झुकलेली पाहायला मिळाली, पार अगदी खेडपासून ते राजापूरपर्यंत.
राजापूरमध्ये आता तुम्ही राजापूरचा उल्लेख केल्यानंतर राजापूरमध्ये काय स्थिती होती? एका बाजूला अविनाश लाड होते जे बंडखोर होते, त्यानंतर मग किरण सामंत पहिलीच वेळ निवडणुकीला सामोरे गेले, समाजकार्यातून आता ते राजनीतीकडे व वळलेले आहेत, एक उद्योजक म्हणून राजनीतीकडे वळले. त्यानंतर त्यांच्यासमोर जे तीन टर्म रा राजापूरचे म आमदार राहिले ते राजन साळवी होते, ज्या ज्यांना निष्ठावान असं म्हटलं जातं, जे ब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आहेत. मग यामध्ये नेमकी तिरंगी लढत कशी होती आणि काय मुद्दे होते यामध्ये?
राजापूरची निवडणूक ही कायमच चर्चेत राहिलेली आहे. राजापुरात तसं बघितलं तर विद्यमान आमदार राजन साळवी, महायुतीचे किरण सामंत आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश लाड हे बंडखोर म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे सध्या तरी राजापूरची संपूर्ण जिल्ह्यातली अशी चुरशीची निवडणूक आहे. त्यामुळे उद्या ह्याबाबत काय मतदार नेमका कौल देतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण गेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पंचावन्न टक्के मतदान झालं होतं, ते यावेळेला चौसष्ट पॉईंट सतरा टक्के इतकं झालेलं आहे. हा वाढलेला मतदानाचा टक्का नेमका कोणाला धक्का देतो आणि अविनाश लाड यांची बंडखोरी कोणाला फायदेशीर ठरते आणि कोणाला तोटा त्याचा होतो, यावरच राजापूर विधानसभा मतदारसंघाचा निकाल अवलंबून आहे.
बरं, आपल्यासोबत अजून तरुण भारतचे पत्रकार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमके मुद्दे राजापूर म मतदारसंघामध्ये नेमके मुद्दे कोणते होते? रिफायनरी मुद्दा हा कुठेतरी फोल ठरतोय का असं वाटतोय का तुम्हाला?
ॲक्च्युली बघायला गेलं तर निवडणूक जी आहे ती रिफायनरीच्या मुद्द्यावर बरीचशी झालेली आपल्याला बघायला मिळेल. कारण शिवसेना म्हणजे जे राजन साळवी आहेत किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी रिफायनरीला सुरुवातीपासून विरोधात भूमिका घेतली होती आणि हाच मुद्दा पकडून ते या निवडणुकीला सामोरे गेले राजन साळवी. आणि अंतिम टप्प्यात जर आपण बघायला गेलं, जे युतीचे उमेदवार आहेत किरण सामंत यांनीसुद्धा हाच मुद्दा घेतला की रिफायनरी जर लोकांना नको असेल तर आपण दोन अन्य मोठे उद्योग आणून ते राजापूरसाठी देऊ. म्हणजे रिफायनरीच्या मुद्द्यावरच ही निवडणूक बरीचशी लढवली गेली.
म्हणजे कुठेतरी विकास होणं गरजेचं आहे असं वाटलं त्यांना. तुम्हाला काय वाटतं?
बरोबर, शंभर टक्के उद्योग यावेत, पण ते लोकांच्या लोकांना हवे असलेले उद्योग यावेत या भूमिकेवरच ही निवडणूक लढवली जाते.
बरं, रत्नागिरीचं काय ब ब भवितव्य असेल?
रत्नागिरीमध्ये मगाशी यांनी सांगितल्या पद्धतीने आता ज्या पद्धतीने लढत चालू आहे त्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये असं काटेकी टक्कर दिसते. आता शेवटी काय असेल ते उद्याचं दिसेलच चित्र.
परंतु र रत्नागिरीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटा गटाकडून बाळ माने हे उभे राहिलेत, परंतु त्या अगोदर जे स शिंदे सेनेचे जे आमदार आहेत उदय सामंत यामध्ये आणि बाळ माने जे आहेत यांच्यामध्ये काटेकी टक्कर होईल असं वाटतं?
निश्चित.
चर्चा तर अशी आहे, पण तुम्हाला काय वाटतं, तुमच्या नजरेतून काय वाटतं?
खरी आहे ना, कारण यापूर्वी त्यांच्यामध्ये लढत झालेली आहे, दोन तीन वेळा झालेली आहे आणि दोघे तसे तुल्यबळ आणि मातब्बर उमेदवार आहेत, त्यामुळे यांच्यामध्ये निश्चित लढत असेल याबद्दल काही शंका नाही.
उदय सामंत यांनी रत्नागिरी जिल्ह्याचा जे पालकमंत्री आहेत, रत्नागिरी जिल्ह्याचा आणि प्रामुख्याने रत्नागिरी तालुक्याचा विकास केला का असं वाटतंय का?
नाही, विकास कामं तर त्या त्यांनी केलाच ना, कारण गेले काही वर्ष ते आमदार पण आहेत, यापूर्वी ते मंत्री होते, पालकमंत्री राहिलेले आहेत, आजही ते आहेत आणि त्यांनी काम हे केलं ना, आपल्या तालुक्यालाही केलं. अगदी पालकमंत्री म्हणून जिल्ह्यातसुद्धा काही विकासाचे कामं असतील, भूमिपूजन असतील, उद्घाटन असतील, त्यांच्या हस्ते झाले ना, म्हणजे काहीतरी त्यांच्या ह्याच्यात घडलं म्हणूनच केलं ना.
हो, नक्कीच. आपण आता गुहागरच्या संदर्भात चर्चा करू. गुहागरमध्ये भास्कर जाधव विद्यमान आमदार आहेत, चर्चा म्हणजे शर्यतीमध्ये आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते नेते आहेत, परंतु त्यांच्यासमोर जे राजेश बेंडल जे आहेत ते उमेदवारीसाठी म्हणजे प्रथमच उभे राहिलेले आहेत. काय सांगाल, यामध्ये कोण बाजी मारेल असं वाटतं?
कसं आहे की निवडणुकीचा आखाडा हा जरी कितीही हे केला तरी यावेळची जी निवडणूक आहे ती दोन्ही शिवसेनेसाठी अस्तित्वाची लढाई आहे. जे पूर्वीपासून जर बघितलं, दोन शिवसेनेमध्ये झालेला जो मोठा वा वाद आहे, त्या वादाचं खरं पडसाद आणि खरी शिवसेना कोणाची ह्याच्यावर लढली गेलेली ही निवडणूक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतला ठाकरे गट असेल किंवा महायुतीतला शिंदे गट असेल, ह्या दोघांमध्ये जरी चुरशीची लढाई असली तरी म महाविकास महा म्हणजे ज्या पूर्वीच्या शिवसेनेचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण, त्याच्याकडेच लोकांचा कल किंवा त्या दृष्टीनेच ही लढाई लढली गेली आहे किंवा त्याच्यामुळे अस्तित्वाची लढाई असली तरी ह्या सगळ्यामध्ये शिंदे सेना बाजी मारेल असं एक चित्र आहे.
नेमकं का बाजी मारेल असं वाटतं आपल्याला?
त्याचे तीन चार वेगवेगळे मुद्दे आहेत. एक मुद्दा आहे की शिंदे सेनेने विकासाचा कायम पाठपुरावा केला आहे किंवा विकासाच्या बाजूने राहिले. आजपर्यंत जर कोकणातली परिस्थिती बघितली की गेली साधारण एक पंच्याण्णवपासून शिवसेना जी मूळ शिवसेना होती त्या मूळ शिवसेनेने या कोकणावर राज्य केलं किंवा आपलं आधिपत्य कायम गाजवलं. पण कोकणातल्या विकासाच्या बाबतीत म्हटलं तर एका गावाला चड्डी, एका गावाला बनियान, तर दुसऱ्या गावाला सगळ्या बाकीच्या गावांना टोप्या, असाच इथला विकास राहिला. म्हणजे तुम्हाला रस्ता हवा आहे, ठीक आहे, रस्ता देतो म्हणायचं आणि मागचा साठ किलोमीटरचा रस्ता तसाच, मधला फक्त पाच किलोमीटरचा जायचा, पुढचा दहा किलोमीटरचा तसाच, अशा मलमपट्ट्या लावायच्या. दुसरं, जर आता नवीन एक विकासाचा शिवसेनेने पा मध्ये मधल्या काळात पायडा पायडा आणला की पाखाड्या पाखाड्या म्हणजे विकास, म्हणजे एखाद्या वाडीला पाखाडी हवी, पाखाडी दिली की झालं विकास काम झालं, असं नसतं. आज लोकांना कळून चुकलं की आपल्या हाताला काम हवं आहे किंवा विकास म्हणजे विकासाच्या संकल्पना वेगवेगळ्या आहेत. कोकणचा शाश्वत विकास ही संकल्पना आहे, कोकणचा सर्वांगीण विकास ही संकल्पना आहे. त्याच्यामुळे या सगळ्याचा जर विचार केला तर लोकं आज विकासाला महत्त्व देताना दिसतात. त्याच्यामुळे बराचसा जो मतदार वर्ग आहे किंवा बराचसा जो इथला स्थानिक वर्ग आहे तो विकासाकडे झुकलेला आहे आणि विकासाच्या बाजूने ही निवडणूक जाते असं दिसतंय चित्र.
परंतु आपण जर पाहिलं सर्वस्वी म्हणजे कोणतंही सरकार आलं तर वीज, पाणी आणि रस्ता हे द्यावंच लागतं. मग वेगळं असं काय म द म्हणजे म मतदारांना आश्वासन दिलं गेलं असं वाटतंय संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये?
वीज, पाणी आणि रस्ते ह्या जरी प्राथमिक सुविधा असल्या तरी त्या आज परिपूर्ण नाही आहेत ना. आज रत्नागिरी जिल्ह्याचा जर तुम्ही आपण विचार केला तर रत्नागिरी जिल्हा हा डोंगराळ आणि अतिशय दुर्गम जिल्हा आहे, कोकणातला अतिशय दुर्गम जिल्हा. की जर मागच्या काळात विचार केला तर हा जिल्हा फलोत्पादन जिल्हा म्हणून जाहीर झाला, पण फलोत्पादनातून आज विका म्हणजे इथल्या लोकांना रोजगार मिळाला का? नाही ना. त्या फक्त कागदावर त्याच्या ज्या काही योजना होत्या त्या कागदावर आल्या. त्याचा परि त्याच्यासाठी सार ना कुठल्या शासनाने प्रयत्न केला ना लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केला. परिणाम काय झाला तर फलोत्पादन जिल्हा असून शंभर टक्के अनुदानातून फळ लागवडीसाठी योजना असूनसुद्धा आज कोकणातली गावं घरं ओस पडत चालली. पण आज गावातली जर संख्या बघितली, शाळांची पटसंख्या बघितली तर कोकण ओस पडत चाललं आहे ना. आज कोकणातल्या लोकांना, स्थानिकांना इथे रोजगार हवा आहे आणि त्या रोजगाराच्या संधी या जिल्ह्यामध्ये उपलब्ध झाल्या नाहीत.
बरं, हे खरं म्हणणं आहे आपलं की जसा रोजगाराच्या संध्या उपलब्ध झालेल्या नाहीत असं म्हटलं जातं आहे, परंतु चिपळूणचे जे उमेदवार आहेत प्रशांत यादव यांनी जो सहकाराचा जो मुद्दा उचलला आणि त्यानंतर सहकाराच्या भावनेतून ज्या प्रमाणामध्ये आता ते प चिपळूणमध्ये सक्रिय झालेले आहेत आणि त्याच सहकारातून ते निवडणूक लढवतात. आपल्याला काय वाटतं, कोकणामध्ये सहकार जी योजना आहे किंवा सहकार जी रुजू होतं आहे हे योग्य आहे का?
अतिशय चांगलं आहे. म्हणजे चिपळूणचं जर आपण बघितलं वशिष्ठीचं वगैरे जे काम आहे ना, ते अतिशय चांगलं आहे आणि अशाच सहकाराची खरी कोकणात गरज आहे. सहकार जर आपण बघितला तर कोकणात म्हणावा तसा आपल्याला रुजलेला पाहायला मिळत नाही. वरच्या पट्ट्यात जर बघितलं, ज्या प्रमाणात सहकार क्षेत्र क्षेत्रांची आघाडी घेतलेली आहे तशी कोकणात आपल्याला बघायला मिळत नाही. पण चिपळूणमध्ये आपण जर हल्लीच्या काही वर्षात बघितलं तर ते एक चांगलं चित्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
बरं, संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाचही जागा म लढवल्या गेलेल्या आहेत आणि पाचही जा मतदारसंघामध्ये नेमकं महायुतीला आणि महाविकास आघाडीला किती जागा मिळतील असं वाटतंय?
अवघे काही तास राहिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही उद्या बघालच काय ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होईल. पण मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे हवा महायुतीची आहे. राज्यात अनेक जे चार पाच जे एक्झिट पोल आलेले आहेत त्याच्यात महायुतीची सत्ता पुन्हा राज्यात येईल. याचा अर्थ राज्यातील जनतेने आणि रत्नागिरीच्या जनतेने विकासाच्या बाजूने कौल दिलेला आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे उद्या ह्याबाबत तुम्हाला नेमकं कळून येईल की महायुती किती वरचढ ठरेल ते.
नक्कीच. आपल्याला काय वाटतं, महायुती किंवा महाविकास आघाडी किती जागा मिळतील कोकणामध्ये तरी?
नाही, काही निश्चित नाही सांगता येत, कारण वातावरण दोन्ही बाजून तसं बघायला गेलं तर समसमान आहे. मतदानाचा टक्का वाढलेला आहे, त्याचा फायदा नेमका कोणाला होतो आहे ते पाहावं लागेल.
आपल्याला काय वाटतं, महाविकास आघाडी की महायुती?
हे दोघांनाही चांगली संधी आहे, कारण त्या दोघांनी याचं आव्हान निर्माण केलेलं होतं. त्यामुळे आत्ताच्या क्षणी नक्की कोण बाजी मारेल ते आत्ता सांगता येणार नाही.
आपल्याला काय वाटतं?
वाढलेला मतदानाचा टक्का हा नेहमी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने असतो, त्यामुळे ह्याचा फायदा महाविक महायुतीला मोठ्या प्रमाणात होईल.
नक्कीच या निवडणुकीच्या संदर्भात यू टर्न म्हटला जा गेला तर तो वाढलेला जो टक्का आहे तो कुठेतरी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने झुकेल. त्याही सोबत पत्रकारांचं, स्थानिक पत्रकारांचं जे म्हणणं आहे आणि त्यांचा जो अंदाज आहे हा महायुतीकडे आहे, परंतु येणाऱ्या दिवसात म्हणजे येणाऱ्या काही तासामध्ये हे चित्र स्पष्ट होईल, महाविकास आघाडी किंवा महायुती. परंतु कोकणामध्ये सहकार रुजला गेला पाहिजे, कुठेतरी सहकाराच्या माध्यमातून विकास साधता येईल असा देखील अंदाज काही पत्रकारांनी दर्शविलेला आहे. आणि त्यामुळे उद्याच्या दिवसामध्ये नेमकं अंदाज कुठे किंवा कुणाची हवा होती हे चित्र स्पष्ट होणार आहे. आणि त्यामुळे काही तासाचा अवधी राहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये नेमकी सत्ता कुणाची असेल, हवा कुणाची होती हे चित्र स्पष्ट होईल. मुंबई तकसाठी गोकुळ कांबळे, राजापूर, रत्नागिरी.